नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण ठसकेबाज गावरानाचा मिरचीचा ठेचा कसा करायचा हे बघणार आहोत. आमच्या घरी गावाला गेलो ना की आमची आजी नेहमी हा मिरचीचा ठेचा बनवायची. आजीला वाटायचे शहरातली मंडळी तिखट खात नाहीत म्हणून ती रोज फिक्क्या भाज्या बनवायची, पण बाकीची घरातली मंडळी जी आहेत ना रोज तिखट खाणारी, त्यांची पंचायत होऊ नये म्हणून ती नेहमी रोज मिरचीचा ठेचा बनवायची आणि आम्ही शहरातली मंडळी या मिरचीच्या ठेच्यावरच ताव मारायचो. इतका अप्रतिम चवीचा होतो हा मिरचीचा ठेचा. तर आज मी सेम आजीच्या पद्धतीनं मिरचीचा ठेचा बनवणार आहे. यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. जवळजवळ वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या मी टाकलेल्या आहेत, त्या आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि या लसूण पाकळ्या आपण भाजणार आहोत. आता मी याच्यामध्ये एक चमचा तेलही टाकलेला आहे. तेलामध्ये आता आपण या लसूण पाकळ्या परतून घेऊया. मी आधी दोन ते तीन मिनिटे भाजून घेतल्या या लसूण पाकळ्या आणि नंतर याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि आता हे तेलामध्ये आपण परतून घेऊया. तीन ते चार मिनिटे लसूण पाकळ्या परतल्यानंतर त्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. या बघा मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, याचे आपण तुकडे करून घेऊया. या मिरच्या जास्त तिखट नसतात. मी काही पोपटी मिरच्याही घेतलेल्या आहेत आणि दोन तीन तिखट मिरच्याही याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणजे ठेचा हा तिखटही होईल. आता या मिरच्या आपण तेलामध्ये टाकूया. लसूण आता चांगला भाजून झालेला आहे. आता आपण मिरच्याही याच्यात टाकूया आणि मिरच्यासुद्धा भाजून घेऊया. लसूण भाजायला वेळ लागतो म्हणून तो आपण आधी भाजून घेतला. जवळजवळ सात मिनिटे आपण लसूण भाजून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी खरपूस भाजला. त्यानंतर आपण याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा आपण तीन ते चार मिनिटे भाजून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. यामुळे काय होईल, मिरच्या या मऊ होतील, अशा वातडल्यासारख्या होणार नाही. मीठ टाकलं ना की थोडंसं पाणी सुटेल आणि त्यामध्ये या मिरच्या या शिजल्या जातील. मीठ न टाकता मिरच्या भाजल्या ना की त्यानंतर अशा वातडल्यासारख्या होतात आणि मीठ टाकून भाजल्या ना की ते अगदी मऊ भाजल्या जातात आणि ठेचाही खायला मस्त लागतो. तुम्ही करून बघा दोन्ही पद्धतीनं, तुम्हाला कळेल. मीठ टाकून मिरच्या भाजल्या ना की ते अगदी मऊ होतात आणि ठेचा खायलासुद्धा मस्त लागतो. मिरची आणि लसूण भाजून झालेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. माझी आजी पहिले पाट्यावर वाटायची हा ठेचा, त्यामुळे तो आणखीनच मस्त चवदार लागायचा. पण आता आपण झटपट करायचा आहे म्हणून मिक्सरमध्ये वाटतो आहोत. आता मी याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकते आहे. कच्चेच आहेत हे शेंगदाणे. याची चव खूप मस्त लागते ठेच्यामध्ये आणि अगदी ओबडधोबड आपल्याला वाटायचं आहे, बारीक करायचं नाही. अगदी पटकन एकदाच मिक्सर फिरवायचा की लगेचच बंद करायचा. आणि तुम्ही बघू शकता शेंगदाणेही मोठे मोठे दिसत आहेत, असं आपल्याला ओबडधोबड वाटायचं आहे. आणि तयार झालेला आहे मस्त असा मिरचीचा ठेचा आणि इतका चविष्ट होतो ना हा. तुम्हाला शेंगदाणे कच्चे टाकायचे नसतील तर तुम्ही थोडेसे भाजून घ्या. मिरची आणि लसणामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे, पण मला आहे ना कच्च्या शेंगदाण्यांची चव खूप आवडते ठेच्यामध्ये, म्हणून मी कच्चे शेंगदाणे इथे वापरलेले आहेत. आणि किती मस्त दिसतो आहे मिरचीचा ठेचा, बघितलं ना.
आणि हा मिरचीचा ठेचा तुम्ही एकदा करून ठेवा आणि अगदी आरामात आठवडाभरसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर अजून जास्त दिवस ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, महिनाभर हा ठेचा अगदी छान राहतो, जेव्हा पाहिजे तेव्हा खायला घ्यायचा. आणि आज मिरचीचा ठेचा बनवला आहे ना, म्हणून अगदी मस्त आपण गावाकडचा बेत केलेला आहे. बाजरीची भाकरी, पालक वरण, त्याचबरोबर मसाला वांग केलेला आहे आणि मस्त चटपटीत असा मिरचीचा ठेचाही वाढून घेतलेला आहे. आता तो कसा खायचा हेही मी दाखवते. मिरचीच्या ठेच्यामध्ये आपण चमचाभर तेल टाकायचं, तेल टाकून खायचा म्हणजे मिरचीचा ठेचा हा बाधत नाही, तेलामुळे त्याची उष्णता कमी होते, म्हणून कच्चं तेल टाकायचं ठेच्यावरती आणि मग ते खायचं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही मिरचीच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.